सर्वं मम देव देव. श्री चक्रपाणी जयंती महोत्सव त्या निमित्ताने आमचे श्री पातुरकर बाबाजी सोहळा आयोजित करतात. त्यांचा सोहळा खऱ्या अर्थानं सोहळा असतो आणि सोवळा असतो. त्यांना स्वतःबद्दलची ख्याती कीर्ती मिरवावी असं कधी काही वाटलंच नाही. जगातल्या संता जगातल्या हिता संताचा विभूती, त्यापैकी हे एक विभूती आहे. बाबाजींच्या सोहळ्याचं आमंत्रण अगोदरपासून मी घेऊन बसलो, पण ते आमंत्रण पूर्ण करू शकलो नाही. आज तो योग आला. संगीत सोहळा बाबांनी मराठीतून गद्यातून गुणगान करवलंच करवलं, पण बाबांना वाटलं नुसतं पद्य पुरेसं नाही, त्याला गद्याची जोड द्यावी. पूर्वसुरींनी गद्याला पद्याची जोड दिली. जो अर्थ नाही लक्षात आला तो सात ग्रंथात पाहावा. ग्रंथाकडे बोट दाखवलं, अर्थात काव्य पूर्वसुरींना मान्य होतं.
भास्कर भट्ट बोरीकर. आता ही बोरी कोणती बोरी याबद्दल मात्र सज्ञ लोकात बराच तर्कवितर्क आहे. बोरीकर भानुभट्टांनी जाऊ नको म्हटलं होतं, तरी पण श्रवणाचा निमित्त नाही तिथे जाऊन अबद्ध अबद्ध आणि सिद्ध करून दाखवलं. कवीश्वर कवीवर बऱ्याच त्यांना याबद्दलच्या उपमाही आहे. त्यांचा वारसा आमचे राहेरकर दादा मुंगीचा रवा घेऊन का होईना पण चालवतात. वेडे वाकुळे गाईन परी तुझाच म्हणवेना. आपण त्यांची केली एवढी वाखाणणी थोडीच आहे. गद्य आणि पद्य जसा गद पद ग संस्कृतमध्ये अन्वय लावावा लागतो. जनार्दन चेतकर मन ते बुद्धी जायसी मता तत्कर्म माम गोरे कर्मणे किम नियोजसी. संस्कृतमध्ये गीता द्वारकाधीशांनी सातशे श्लोक सांगितली, मात्र तिला अन्वयाची आवश्यकता आहे. जनार्दन चेतकर्मन ते बुद्धी जायसी मता तत्कर्मन जनार्दन, त्याप्रमाणे मराठीला सुद्धा काही ठिकाणी अन्वयाची आवश्यकता आहे. जाणते लोक ते थोडक्यात जाणतातच. आपल्या राहेरकर दादांनी आपल्या वाक्पटुतेने ते सगळं विदित करून सांगितलं. बोलावं, हा माईक फार विचित्र आहे, त्याच्या पुढे जाऊ नये, गेलं तर सोडावं वाटत नाही, बोलावंच वाटतं. प्रस्तुत हेतुकेच पुरे आचार्य श्री बाबांना मी मनपूर्वक कोटी कोटी धन्यवाद देतो की ज्यांनी स्वतः होईल तेवढे केलेच केली सेवा, पण आपल्याकडून सुद्धा करवून घेतली. यासाठी दादा बाबांचे आभार मानावे तितके थोडेच आहे. एकदा त्यांच्या नामाचा घोष करून मी माझ्या वाचाळ पंचशीला विराम देतो. आचार्य श्री पातुरकर बाबा की. बघा, ज्यांनी ज्या कुळात उगवून त्या कुळाच्या शिखरापर्यंत शिखर गाठलं, नुसतं शिखर गाठलं नव्हे तर शिखरासारखी काही भव्य आणि दिव्य कामं केली. काय हरकत आहे, जय त्यांचाच करावा लागतो. वास्तविक गीतेमध्ये स्वस्ती त्युक्त्वा महर्षी सिद्धसंघा, अर्थात स्वस्ती शब्द महर्षी सिद्ध संघ यांच्या मुखातून निघतो. स्वस्ती शब्दाचा अर्थ समजणारे येथे कोणी नाही असं तर मी म्हणू शकत नाही, मात्र सगळ्यांनाच कळतं असं नक्की नाही. स्वस्ती निरुपद्रवक, आशीर्वादात्मक आणि कल्याणकारक. आपण श्री चक्रधर स्वामी की जय, चक्रधर स्वामींचा जय आपण करणार आहात. मग तर आपण महान झाला. आपण आपली क्षुल्लक वासना प्रकट करायची आहे. ज्या योग्याने कोणत्याही मोबदल्याची अपेक्षा न ठेवता परमार्थ सेवा केली, त्याच्याबद्दल जय केला, तो तेवढाच आहे. बोलावा बरंच वाटतं, पण प्रस्तुत हे तुलेची पुरे. सर्व गुरुजनांना, संतांना, साध्वींना, नामधारक वासना वासनिकांना दंडवत दंडवत.
दंडवत प्रणाम.